मुंबईला रवाना झालेत, उद्देश काय होता?
नमस्ते, जय महाराष्ट्र. आ- आज आम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना भेटीस जात आहे, कारण की जी लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे ती राष्ट्रवादीला झालेली आहे. अ, तसं बघितलं तर अ, उस्मानाबाद धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आहे आणि सिटिंग तीन आमदार आणि एक खासदार आहे. त्या अनुषंगाने ही जागा शिवसेनेला सुटायला पाहिजे. आणि त्याच्यात अ, एक महत्त्वपूर्ण अशी गोष्ट सांग सांगायची इच्छा आहे की उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब जे की गेल्या पस्तीस वर्षापासून जे राजकीय आमदार खासदार होऊन गेलेत, मंत्री होऊन गेलेत, त्यांनी जे काम केलं नाही त्या या दोन वर्षात माननीय प्राध्यापक अ, नामदार तानाजी सावंत साहेब यांनी आणि माननीय धनंजय सावंत साहेब यांनी करून दाखवलेलं आहे. आणि आ- आमच्या युवा वर्गातून एक अशी हे आहे की हे दोन नेते जे जात धर्मपंथ न बागडता फक्त विकास आणि विकासाच्या मुद्द्यावर काम करत आहे. आणि असं आता असं कुठंतरी वाटायला लागलं होतं की धनंजय सावंत साहेब आमदार ए, खासदार होतील आणि तानाजी सावंत साहेब पालकमंत्री राहतील, तर उस्मानाबाद अ, धाराशिव जिल्हा जो नीती आयोगात तीन नंबरवर आहे, तर ह्या लोकांच्या अनुषंगाने, या सावंत ब्रदरच्या अनुषंगाने उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा उद्धार होईल आणि जी तरुण वर्ग बेकार आहे यांना कामधंदा भेटल. कारण की मी माझ्या आयुष्यात, मी आज दहा वर्ष झाले राजकारणात आहे, मी माझ्या आयुष्यात मी धनंजय सावंतसारखा माणूस आणि नेता बघितला नाही. कारण याचा आज असा उद्देश आहे की हे त्यांच्यापाशी सामान्य कार्यकर्त्यापासून मोठ्या पदाधिकाऱ्याला समान वागणूक आहे आणि सगळ्याची अड अडचण जाणून घेणारे हे एकमेव उस्मानाबाद उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे नेते धनंजय सावंत साहेब.
किती गाड्या घेऊन चालले तुम्ही?
कमीत कमी जिल्ह्याभरातून एक हजार गाड्या येतील. आणि माझे व्यक्तिगत आम्ही दोन गाड्या आणलेल्या आहेत.
तुम्ही व्यक्तिगत किती घेऊन चालले?
आणि एक कडकडीची विनंती करतो की आम्हाला पोरकं करू नका, धनंजय सावंत साहेबाला उमेदवारी द्या. तर आम्ही ठाम बोलून मी माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.